नमस्कार, Milind Ghate Comedianमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आजचा ब्लॉग आहे ना, देशाला काळीमा फासणारी आणि सुन्न होणारी बातमी आहे बघा. आता ब्रेकिंग न्यूज आहे बघा. बदलापूर मुंबई येथे शाळेमध्ये आहे ना अत्याचार आणि बलात्कार करण्यात आलेले आहे. ती 4 वर्षाच्या मुलीवर आणि 6 वर्षाच्या मुलीवर बलात्कार करण्यात आलेले आहे. हा जो बलात्कार करण्यात आला ते आहे 12 ऑगस्ट. 12 ऑगस्टला हे कृत्य करण्यात आलेले आहे. शाळेमध्ये जी घटना झाली जी घटना झाली आहे 12 ऑगस्ट 2024 ही <clears throat> तिथल्या जे आहे ना सफाई कामगारांनी केलेला आहे. तो होता कॉन्ट्रॅक्टमध्ये. 4 वर्षाच्या मुलीवर आणि 6 वर्षाच्या मुलीवर तिच्यावर अत्याचार करण्यात आलेले आहे. मग 12 ऑगस्टला झाल्यानंतर तिच्या ही जी घटना त्या मुलीने त्याच्या आजोबाला सांगितली. सांगितल्यानंतर परत मग अशीच माझ्या मैत्रिणीला बी झाले म्हणून ते त्याला पण सांगितण्यात आले. मग ही परत तिची जी घटना मग त्या तिच्या आईवडिलाला सांगण्यात आले त्याच्या मैत्रिणीच्या. मग नंतर मग असे घटना झाल्यानंतर सर्वांनी आहे ना, मग त्याची आई पण गरोदर होती, मग ते सर्वांनी आहे ना पोलीस स्टेशनमध्ये गेले. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यानंतर पोलिसांनी आहे ना तिथं जो कृत्य केलेले आहे क्रूर नराधाम, त्याच्यावर 12 तास झाले तरी तिथं गुन्हा दाखल झाला नाही. मग ती जी महिला होती तिथं त्यांनी गरोदर असून सुद्धा त्यांनी विनंती केली की बुवा गुन्हा दाखल करा. 12 गरोदर महिला असून सुद्धा तिथं गुन्हा दाखल करण्यासाठी गेली. तिथं 12 घंटे तिथं पडून होती. मग 12 तास होऊन गेले तरी बी तिथं पोलिसांनी आहे ना तिथं गुन्हा दाखल केले नाहीत. मग हा जर नंतर मग आहे ना जन आक्रोश झाला. नंतर मग लोक तिथं आहे ना प्रत्येकाने आहे ना सर्व लोक पालकांनी आहे ना पेटून उठले. पेटून रेल्वे स्टेशनवर गेले. रेल्वे स्टेशन पूर्ण चक्काजाम केलेले आहे. चक्काजाम केल्यानंतर तिथं लोकांनी आहे ना पूर्ण रेल्वे स्टेशन कमीत कमी तिथं 8 तास जे आहे ना पूर्ण तिथं आंदोलन करण्यात आले. तिथं 8 ते 9 तास पूर्ण चक्काजाम झालेले आहे. मग लोकांचा आक्रोश होता की बाबा ज्या नराधमानं आहे ना ही अशी कृत्य केले त्याला जाग्यावरच फाशी द्यायला पाहिजे, जाग्यावरच त्याला ठेचून काढायला पाहिजे. आणि लोक म्हणले की बा तिथं आणि सर्वांनी पेटून उठायला पाहिजे की बा अशी जे घटना घडतात असे सर्वांनी रस्त्यावर उठून उपाटायला पाहिजे, रस्त्यावर उतरायला पाहिजे. अशी जे घटना घडतात, मुलीवर अत्याचार होतात, महिलावर अत्याचार होतात, हे जे 15 वर्षापासून चालतच आलेले आहे. पण काय होते, गुन्हा दाखल होते, 3-4 महिने होतात, परत सुटून येतात. असं जर आपल्या देशामध्ये जर अशी घटना व्हायची नसेल तर असे जर वारंवार जे घटना व्हायची नसेल तर जिथं बी जी घटना होईल तर सर्वांनी जागेवर, सर्वांनी रस्त्यावर उतरून अशा नराधमाला जागेवर तिथं फाशी द्यायला पाहिजे. लोकांचं म्हणणं आहे की बा ते अशी जी आहे ना आणि त्याचं जे आहे ना जागेवर त्याला फाशी द्यायला पाहिजे. भर चौकामध्ये त्या अशा नराधमाला फाशी द्यायला पाहिजे, ठेसायला पाहिजे आणि त्याचं पूर्ण लाईव्ह टीव्हीवर दाखवायला पाहिजे. म्हणजे असं जर दाखवलं तर असे कोणीही कृती करणार नाहीत आणि एक त्याच्यामध्ये भीती निर्माण होईल असे करणाऱ्यावर. नाही तर काय ते आज गुन्हा दाखल केला लगेच सुटून जातात, मग असे कृत्य चालूच राहतात. आता कोलकात्यामध्ये एक भयानक घटना घडली. कोलकात्यामध्ये भयानक घटना घडली तर ती मुंबईमध्ये घडली. आता मुंबईमध्ये घडली घटना, तीच घटना आता पुण्यामध्ये घटना घडली. म्हणजे कसं आहे ना, हे दबावच राहिला नाही, दबावच राहिला नाही. असे पोलिसाचा एक धाक पाहिजे. आता पहिले 10 ते 15 वर्षापूर्वी जे गावाकडे आहे ना, खेड्यामध्ये पोलीस लोक येत होते, त्यावेळेस असं लोक थरथर कापत होते. पोलीस आले की लोक असं पळून जात होते, घराघरात लपून बसत होते. पण आता पोलिसांचा काय धाकच राहिला नाही. ज्यावेळेस अशी जे वाईट कृत्य होते, ज्यावेळेस देशाला काळीमा फासणारी, सुन्न होणारी अशी ज्यावेळेस घटना होते, पोलीस लोक जे 12 तास जर गुन्हा दाखल करत नाहीत, हे किती निर्लज्जपणाची गोष्ट आहे बघा, लाजिरवाणी गोष्ट आहे, असे तिथं लोकांचं म्हणणं आहे. जर आपल्या देशामध्ये जर महिला सुरक्षित पाहिजे असेल तर मुली सुरक्षित पाहिजे असेल तर हे प्रत्येकाने रस्त्यावर पेटून उठायला पाहिजे, जागे व्हायला पाहिजे. जिथे बी घटेल त्याला जागेवर ठेचून उठायला पाहिजे, जागेवर त्याला फाशी द्यायला पाहिजे. आणि लोकांचं म्हणणं आहे की बा सरकारनं जर होत नसेल, सरकारकडून जर होत नसेल तर आमच्या ताब्यात द्या, आम्ही ह्यांना लगेच फासावर लटकू. अशी तिथं मुंबईमध्ये जन मोर्चा झाला. मुंबईमध्ये रेल्वे स्टेशनवर मोर्चा काढण्यात आले. मोर्चा काढल्यानंतर तिथं जन आक्रोश झाला. जन आक्रोश झाल्यानंतर 8 तास ते 9 तास मोर्चा चालला. तिथं लोकांचा आक्रोश होता. मग त्या आक्रोश पांगवण्यासाठी आहे ना तिथं <clears throat> अचानक 6:30च्या दरम्यान पोलिसांनी डायरेक्ट त्याच्यावर लोकांवर लाठी हल्ला केला. जसं की जनरल डायर जसा हल्ला करतो तसे त्याच्यापेक्षा जास्त असे हल्ले झालेले आहेत, त्यांना मारहाण करण्यात आली. जे लोकांचं म्हणणं आहे की बा जे आम्ही न्याय मागण्यासाठी केलो, आमच्या मुलांना न्याय मागण्यासाठी केलो, जे क्रूर करते केले अशा लोकांना सजा व्हावं, आम्ही न्याय मागण्यासाठी गेलो तर सरकारने आमच्यावर गोळीबार केले, लाठीचार्ज केला, असा क्रूर पोलिसाकडून मारहाण केली, असं लोकांचं तिथं म्हणणं आहे. बरोबर आहे ना? पोलिसांनी बी आहे ना, पोलिसांना बी समजायला पाहिजे की बा आपली बी काही याच्यात मुली असतात, आपली बी काय सर्वांचे हेच एका एका ठिकाणी घडलं म्हणजे सर्व संपूर्ण देशामध्ये चालेल. आम्हाला पण मुली आहेत, आमच्या पण मुली पण जातात. आता एक लोकांचं म्हणणं आहे की बाबा तुम्ही जे तुमचे 1500 रुपये गेले चुलीमध्ये, आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, आम्हाला फक्त आमची मुली सुरक्षित पाहिजे, आमची महिला सुरक्षित पाहिजेत. तुम्ही जर 1500 रुपयेसाठी जर तुम्हाला आम्हाला तुम्ही मत आम्हाला तुम्ही लाचार बनवत असाल, आमच्या तुम्ही 1500 रुपये देऊन मत मागण्यासाठी जर तुम्ही असे कृत्य करत असाल तर हे आम्हाला तुमचे 1500 रुपये नको, ते चुलीमध्ये गेले, असे लोकांचं म्हणणं आहे. आणि लोकांचं म्हणणं काय आहे की बा तिथे जे मुंबईमध्ये आले त्या लोकांचं म्हणणं आहे की बा तुम्हाला आम्ही मतदान करून तुम्हाला मंत्री बनवलो, आमदार बनवलो, मंत्री बनवलो, तुम्हाला उपमुख्यमंत्री बनवले, मतदान करून तुम्हाला आलिशान महालय दिले, आलिशान तुम्ही हेलिकॉप्टरमध्ये जाऊन तुम्ही माझी लाडकी बहीण लाडकी बहीण योजनाचं तुम्ही उद्घाटन करता, फिरत राहता, आणि इकडे ही तुमची लाडकी बहीण नाही का, ही तुमची लाडकी बहीण नव्ह का, हिला तुम्ही न्याय कसं काय देत नाही, असं लोकांचं जन आक्रोश आहे, लोकांचं म्हणणं आहे. तुमच्यानं होत नसेल सरकारनं तर आमच्यामध्ये आमच्या ताब्यात आहे, आम्ही त्यांना फाशी देऊ, आम्ही त्याला नराधमांना ठेचून काढू. आता प्रत्येक सरकारनं पण असं एक नवीन कायदा करायला पाहिजे की किंवा जिथं जो बी तिथं बलात्कार करेल, अत्याचार करेल, त्याला डायरेक्ट डायरेक्ट त्याचं आहे ना भर चौकामध्ये त्याला तिथं फाशी द्यायला पाहिजे आणि त्याचं पूर्ण शूटिंग टीव्हीवर दाखवायला पाहिजे. म्हणजे असं केलं तर तिथं कुठेही घटना घडणार नाहीत. नाहीतर मग काही असे मग असं नाही केलं तर मग मग 4 दिवस जातील, सुटून येतील, परत अशी घटना घडत जातात. आता कलकत्त्यामध्ये घटना घडली, कलकत्त्यामध्ये घटना घडली, ते घटना घडली घडली तर मुंबईमध्ये घडले, मुंबईमध्ये घडले तर पुण्यामध्ये घडले, सुरक्षितच नाहीत लोक आता. आणि लोक जर न्याय मागतात त्याच्यावर पोलिसांनी लगेच त्यांना मारहाण केले, कोणाचे डोके फुटले गेले आणि ती करून आणि 32 ते 33 लोकांना आहे ना त्याच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले आणि त्यांना कोर्टामध्ये हजर करण्यात आले. जसे काय लोकांचं म्हणणं आहे की बा हे काय जनरल डायरपेक्षा बी जास्त भयानक झालेली आहे. हा जनरल डायरपेक्षा इंग्रजाचं राज्य परत चांगलं होतं, इंग्रजापेक्षा बी असा क्रूर कृत्य हे राजकारणी करत आहेत, असं लोकांचा जन आक्रोश आहे, लोकांचं एक म्हणणं आहे.
बघा, हा कोणता न्याय? लोक म्हणतात की बा आम्ही रस्त्यावर आम्ही आमच्या मुलीवर अत्याचार करण्यात आलेले आहे, क्रूर कृत्य केलेले आहे, आम्ही न्याय मागण्यासाठी गेलो तर पोलिसांनी आमच्यावर लाठीचार करणं, मारहाण केले, क्रूर मारहाण केले आणि परत आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये आमच्यावर गुन्हे दाखल करण्यात आले. हा कोणता न्याय आहे? आणि तुम्हाला जर आम्ही मतदान करून तुम्हाला मंत्री केले, जर तुम्हाला करून जर तुम्ही जर आमच्यावर जर अन्याय करत असाल, तुम्हाला काय चाटायचं का, असे लोक म्हणायला लागले. बघा, इतकी भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. बघा, जे काय घडलेले आहे मी आज तुम्हाला सांगितले आहे. आता Milind Ghate Comedy या चॅनल लाईक करत जा, शेअर करत जावा. असेच आणि नवीन नवीन घटना घडण्यासाठी आणि तुम्हाला हात जोडून विनंती करते की अशी परत एकमेकाबद्दल आपुलकीची प्रेमाची भावना ठेवा आणि अशी घटना न घडण्यासाठी आपली जे पुढे जे येणारी कोणती तरी आपली बहीण असेल, कोणी आपली एक मुलगी असेल, कोणी आई असेल, प्रत्येकाला तुम्ही आहे ना अशी घटना न घडण्यासाठी तर आपला एकच उपाय आहे की जर पूर्वी आपल्यासमोर जर एक कोणी मुलगी येत असेल ते आपली मुलीच्या रूपात तिला बघायला पाहिजे. बाई येत असेल, लेडीज महिला येत असेल, तिला आईच्या रूपात बघायला पाहिजे, बहिणीच्या रूपामध्ये बघायला पाहिजे. तर असे जर तुम्ही बघत असाल तर असे कृत्य कुठेही होणार नाहीत. लोक बघा राक्षसासारखं व्हायला लागलेले आणि खरोखर जे असे राक्षस वृत्ती जर नष्ट करायचं असेल तर असे जे क्रूर कृत्य करणाऱ्या अशा लोकांना आहे ना जाग्यावरच फाशी द्यायला पाहिजे, चौकामध्ये फाशी द्यायला पाहिजे. असे बघा, 15 वर्षापासून असेच चालले, गुन्हे दाखल होतात, परत सुटतात, असे कृत्य लोक राक्षसारखं वागायला लागले. कोणी आई म्हणा मुलगी बघायला तयार नाही तर काय काय गुन्हा होता त्या काय वाटलं असेल त्या 4 वर्षाच्या मुलीला, काय वाटलं असेल त्या 6 वर्षाच्या मुलीला, काय गुन्हा केला त्या 6 वर्षाच्या मुलीने, काय गुन्हा केला? आता लोक आता मुली पण सुद्धा शाळेत जायला भीती वाटायला लागली. शाळेत जा म्हणलं तरी जायला तयार नाहीत, कारण असे कृत्य करायला लागले. मुली सुरक्षित नाहीत, महिला सुरक्षित नाहीत. लोक म्हणतात की बाबा आम्हाला हे तुमची आहे ना लाडकी बहीण योजना 1500 रुपये नको, आम्हाला फक्त सुरक्षा पाहिजे. लोकांचं म्हणणं ही लाडकी बहीण नाही का तुमची? अन्याय होता जे तुमच्या मुलीवर. आता लोकांचं म्हणणं आहे की बाबा तुमच्या मुलीवर जर बलात्कार, तुमच्या मुलीवर जर अशी घटना घडली, कोणाच्या मंत्र्याच्या मुलीवर घटना झाल्या, तर कोणत्या मंत्र्याच्या मुलीवर जर घटना घडली असेल तर कोणाच्या तुमच्या मंत्र्याच्या घराण्यामध्ये घटना घडली तर मंत्री काय केले असते, काहीतरी केले असते की नाही? असं लोकांचा संताप आहे, लोकांचा जन आक्रोश आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.